नमस्कार, युवा दर्पण लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीड जिल्ह्यातील ग्रामीण भागातील ग्रामस्थांना दळणवळणाची साधने उपलब्ध व्हावीत या उदात्त हेतूने बीड जिल्ह्यात पंतप्रधान ग्रामसडक योजनेअंतर्गत मोठ्या प्रमाणावर रस्त्यासाठी निधी आणला असताना कंत्राटदार मात्र रस्ता खोदून त्याचे पिचिंग काम, पाणी मारणे आदी रस्ता मजबूतीकरण अंदाजपत्रकाप्रमाणे न करताच थातूरमातूर काम करून रस्ता कामाची वाट लावताना दिसून येत आहेत. पाटोदा तालुक्यातील पाटोदा ते शंभरचिरा राममा पाचशे एकसष्ट जवळाला फाटा जवळ उरकण्याच्या नादात असून खासदार प्रीतमताई मुंडे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांनी रस्ता काम दर्जेदार व्हावे याकडे लक्ष द्यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते तथा मुख्य प्रचार प्रमुख बीड जिल्हा माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी केली आहे. पाटोदा तालुक्यातील प्रधानमंत्री ग्रामसडक योजनेअंतर्गत महाराष्ट्र ग्रामीण रस्ते विकास संस्था बीड यांच्यामार्फत पाटोदा ग्रामीण रुग्णालय ते शंभरचिरा पॅकेज क्रमांक एम एच झिरो पाच चौऱ्याण्णव पाच किलोमीटर लांबीच्या अंदाजे सहा कोटी रुपये खर्चून होणाऱ्या रस्ता कामाचे भूमिपूजन दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी खासदार प्रीतमताई मुंडे यांच्या शुभहस्ते आमदार सुरेश धस, आमदार बाळासाहेब आजबे यांच्यासह स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत झाले असून स्थानिक कंत्राटदाराने अंदाजपत्रकाप्रमाणे खोदकाम करून पिचिंग करून पाणी मारण्याआधी मजबूतीकरण न करताच रस्त्याच्या शेजारील मुरूम उकरून रस्त्यावर अंथरून काम सुरू केले आहे. वास्तविक खोदकाम करून पाणी मारून दबई करून काम करणे आवश्यक असताना थातूरमातूर काम करून उरकण्याचा प्रयत्न असल्याचे पाटोदकरांमध्ये तीव्र नाराजी दिसून येत आहे. पाटोदा ते शंभरचिरा जवळाला फाटाजवळ या रस्त्याची दहा वर्षापासून दुरवस्था असून पडलेल्या खड्ड्यांमुळे अनेकांना मणक्याचे आजार झाले आहेत, तर खड्डे असल्याने अपघातात अपंगत्व देखील आलेले आहे. त्यामुळे रस्ता काम नव्याने करण्यात यावे यासाठी सामाजिक कार्यकर्ते, पाटोदा पत्रकार तसेच सामाजिक संघटना, राजकीय संघटना यांनी प्रशासनाला वारंवार निवेदने दिल्यानंतर खासदार प्रीतमताई मुंडे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांच्या पाठपुराव्यामुळे या कामासाठी निधी प्राप्त झाला असून ते काम दर्जेदार करण्यात यावे यासाठी खासदार प्रीतमताई मुंडे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांनी लक्ष घालावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांच्याकडून करण्यात आली आहे.
पाटोदा तालुक्यातील जवळाळे फाटा ते ग्रामीण रुग्णालय पाटोदा हा साडेपाच किलोमीटरचा रस्ता आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत आठवडाभरापूर्वी खासदार_प्रितामताई मुंडे आणि आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते या रस्त्याचं भूमिपूजन झालं होतं. मात्र आपण या ठिकाणी पाहतोय हा रस्ता तीन कोटी रुपयाचा अंदाजे असून पूर्णतः रस्ता खोदून काम करणं अपेक्षित असताना या ठिकाणी आपण पाहिलं की केवळ आहे त्याच रस्त्यावर मुरुमाचा थर दिला जातोय. या ठिकाणी हा रस्ता व्हावा म्हणून गेल्या दहा वर्षामध्ये सामाजिक कार्यकर्ते असतील, पत्रकार संघटना असतील, सामाजिक संघटना असतील पाटोद्यातल्या, यांनी वारंवार याची मागणी केली की हा रस्ता दर्जेदार व्हायला पाहिजे, चांगला व्हायला पाहिजे. त्यामुळे एक सामाजिक कार्यकर्ते या नात्याने आमची भूमिका आहे की स्थानिक जे गुत्तेदार जे कोणी असतील त्यांनी दर्जेदार हा रस्ता खोदून आणि चांगल्या दर्जाचं काम करावं, जेणेकरून लोकांच्या दळणवळणाची साधनं जी आहेत ती व्यवस्थित होतील आणि लोकांना त्रास होणार नाही.